नमस्कार. देशाच्या इतिहासातली सगळीच महत्त्वाची पानं कायम ताजीतवानी किंवा टवटवीत राहू शकत नाहीत. त्यातल्या काही महत्त्वाच्या पानांवर हळूहळू धूळ जमायला लागते आणि ती धुरकट व्हायला लागतात. आजचा आपल्याशी साधलेला हा संवाद म्हणजे त्या महत्त्वाच्या पानांवरची धूळ थोडीशी दूर करण्याचा आणि ती पानं लख्खपणे आपल्यापुढे मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे. ब्रिटिश संसदेने इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट 1947 हा संमत केला. त्याच्यावर त्या महाराजांनी आपली मोहर उठवली आणि मग भारत स्वतंत्र होणार ही गोष्ट काळ्या दगडावरच्या पांढऱ्या रेघे इतकी स्पष्ट झाली. त्याच्यानंतर बऱ्याच काही गोष्ट घडल्या, कारण इंडियन इंडिपेंडन्स ॲक्टमध्ये काही ज्या मूलभूत गोष्टी सामील करण्यात आलेल्या होत्या त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट होती की स्वतंत्र होताना हिंदुस्थानची फाळणी होणार आणि पाकिस्तान नावाचं एक नवीन राष्ट्र या जगाच्या पाठीवर जन्माला किंवा उदयाला येणार. मोहम्मद अली जिनानी सडेतोड प्रयत्न करून आणि काही वेळेला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला पेचामध्ये पकडून आपले स्वतंत्र पाकिस्तानची मागणी जोर लावून नेट लावून जी लावून धरली होती त्याला ब्रिटिश सरकारने मान्यता दिली आणि मग स्वतंत्र पाकिस्तानामध्ये जास्तीत जास्त संस्थानांना आपल्यामध्ये सामील करून घेण्यासाठी जिनानी जीवाची बाजी लावायला सुरुवात केली. अशीच एक बैठक 6 ऑगस्ट 1947 रोजी 10 औरंगजेब रोड या दिल्लीतल्या मोहम्मद अली जिनांच्या बंगल्यामध्ये सुरू होती. त्यांच्यासमोर जोधपूरचे महाराज हनुमान सिंग आणि जैसलमेरचे युवराज बसलेले होते. जिनानी आपल्याला का बोलावलं आहे याची पुरेपूर कल्पना हनुमान सिंग म्हणजे जोधपूरच्या महाराजांना होती आणि त्यावेळेला जोधपूरच्या महाराजांचं प्रस्थ जरा बऱ्यापैकी मोठं होतं. बडोदा, भोपाळ, जैसलमेर, जोधपूर आणि काही अंशी जुनागड या सगळ्यांच्या नाड्या किंवा सगळ्यांचं नेतृत्व हे जोधपूरचे महाराज हनुमान सिंग करत होते. या हनुमान सिंगांना समोर बसवल्यानंतर जिनानी हळूहळू शांत धीर गंभीर आवाजामध्ये बोलायला सुरुवात केली आणि त्यांना एक गोष्ट समजावून सांगितली की जोपर्यंत हिंदुस्थान अतिशय विस्कळीत आणि विचित्र मानसिक परिस्थितीमध्ये आहे तोपर्यंत तुम्ही सगळे संस्थानिक अतिशय ताकदवान आहात आणि हीच वेळ आहे आपली जास्तीत जास्त मागण्या मान्य करून घेण्याची आणि त्यासाठी तुम्हाला पाकिस्तानमध्ये सामील होण्याच्या पर्यायासारखा दुसरा कोणताही पर्याय नाही. हे सगळं प्रास्ताविक करून झाल्यानंतर हनुमंत सिंग सगळं ऐकून घेतल्याने त्यांना हा विषय माहिती होता आणि मग आता या बदल्यामध्ये आपल्याला काय मिळणार आहे याची चाचपणी करायला हनुमंत सिंग म्हणजे जोधपूरच्या महाराजांनी सुरुवात केली. जिनाने त्यांना सरळ सरळ सांगून टाकलं की एक लक्षात घ्या, हिंदुस्तान देणार आहे त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक गोष्टी तुमची स्वायत्तता मी तुम्हाला पटकन देऊ शकतो. त्याच्यावर मग जोधपूरच्या महाराजांनी जैसलमेरच्या बसलेल्या युवराजांबरोबर थोडीशी नेत्रपल्लवी केली आणि मग थोडंसं थांबून जिनांना आपल्या मनामध्ये जे जे काही होतं ते सांगायला तितक्याच शांत स्वरामध्ये पण खंबीर भावनेने सुरुवात केली. जोधपूरचे हे महाराज हनुमंत सिंग समोर बसलेल्या बॅरिस्टर जिनांना म्हणाले की हे बघा, आमच्या काही छोट्या छोट्या मागण्या आहेत, त्या जर आपण पुऱ्या करणार असाल तर आम्हाला पाकिस्तानमध्ये येण्यासाठी काहीही हरकत नाही. असं म्हणून हनुमंत सिंगांनी आपली पहिली मागणी मांडली की तुमचं जे कराची बंदर आहे तिथे आम्हाला मुक्त व्यापाराची परवानगी मिळाली पाहिजे, तिथला काही महसूल आम्हाला मिळाला पाहिजे आणि उद्या आम्ही जरी तिथून शस्त्रास्त्रांची निर्यात किंवा आयात केली तरी तुम्ही त्याला काही आडकाठी किंवा भविष्यामध्ये बंधन घालता कामा नये. बॅरिस्टर जिनानी मान हलवून ही बाब मान्य करून टाकली आणि त्याच्यानंतर हनुमंत सिंगाने म्हणजे जोधपूरच्या महाराजाने आपली दुसरी मागणी मांडली आणि ते म्हणे की तुमच्या हैदराबाद संस्थान म्हणजे जे सिंध प्रांतामध्ये आहे तिथून आमच्या जोधपूरपर्यंत जी रेल्वे लाईन आहे त्याचं सगळं स्वामित्व कायमसाठी आमच्याकडे राहायला पाहिजे. ही मागणी जिना मान्य करतात की नाही अशी काहीशी शंका या जोधपूरच्या महाराजांना मनामध्ये आली होती आणि त्यांच्या डोळ्यामधून आणि चेहऱ्यावर ती स्पष्ट दिसायला लागल्यावर त्यांच्या सगळ्या शंकांचं एकाच फटक्यामध्ये समाधान करून टाकूया, निरसन करून टाकूया या इराद्याने मग बॅरिस्टर मोहम्मद अली जिना म्हणजे पाकिस्तानच्या निर्मात्याने आपल्यासमोर टेबलावर असलेला एक कोरा कागद आपल्या पुढे घेतला. त्याच्या खाली कोऱ्या कागदावर मोहम्मद अली जिनाने सही केली आणि तो कागद जोधपूरच्या महाराजांच्या हातामध्ये देत म्हणाले की एक्सलन्सी म्हणजे राजाधिराज, तुमच्या अजूनही काही मागण्या असतील तर बिनदिक्कितपणे त्या कागदावर लिहा, त्याच्यावरती मान्यतेची मोहर म्हणजे माझी सही मी आधीच करून टाकलेली आहे. शहाण्या माणसाने कधीही कुठच्याही कोऱ्या कागदावर सही करू नये हे शहाणपण आपण सगळेजण बाळगून आहोत. पण बॅरिस्टर असलेल्या पाकिस्तानची पूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतलेल्या आणि पाकिस्तानामध्ये पुढे कायदे आझम म्हणून नावारूपाला आलेल्या बॅरिस्टर मोहम्मद अली जिनाने जोधपूरच्या महाराजांकडे एक कोरा कागद सही करून त्यांच्या सुपूर्त केलेला होता. आता एवढी मोठी मागणी पटकन मान्य झालेली आहे. अजून काही मागण्या हव्या असल्या तरी त्या लिहिण्याची सवलत मिळालेली आहे. त्याच्यावर जिना साहेबांनी आधीच मान्यतेची मोहोर म्हणजे आपली सही केलेली आहे. हे सगळं बघितल्यावर जोधपूरचे महाराज साहजिकच हरखून गेले आणि मग त्यांनी जिनाना अजिजीनी किंवा अतिशय नम्र भावनेच्या स्वरामध्ये सांगितलं की जिना, मी आपला खूप खूप आभारी आहे, कारण माझ्या सगळ्या मान्य करून आपण त्याहीपेक्षा मोठा प्रस्ताव म्हणजे हा कोरा कागद माझ्याकडे दिलेला आहे. आता या सगळ्यावर मी पुढच्या काही दिवसामध्ये विचार करतो आणि लवकरात लवकर माझा जो काही पक्का विचार असेल तो आपल्याला येऊन सांगतो. हे ऐकल्याबरोबर बॅरिस्टर जिनांचा चेहरा लाल झाला, त्यांच्या कपाळावरची शीर ताड ताड उडायला लागले आणि एका फटक्यामध्ये पुढं होऊन जोधपूरच्या महाराजांकडे काही मिनिटांपूर्वी दिलेला तो कोरा कागद बॅरिस्टर जिनानी खेचून आपल्या हातामध्ये घेतला आणि टेबलाच्या ड्रॉवरमध्ये कायमसाठी टाकून दिला. महाराज तिथून निघाले. जैसलमेरचे महाराजही त्यांच्याबरोबर होते. जर जिनानी तो कोरा कागद तातडीने परत घेतला नसता तर निश्चितपणे जुनागड, जैसलमेर, बिकानेर, जोधपूर, भोपाळ आणि बडोदा ही संस्थानं भारताला कायमसाठी गमवावी लागली असती. आणि या सगळ्या संस्थानांना वजा केल्यानंतर आज आपल्या भारताचा जो नकाशा आहे तो नकाशा कोणत्या स्वरूपात आणि आपल्याला कसा दिसला असता हे नुसती कल्पना केली तरी अंगावर काटा येण्याचा भाव निर्माण होतो.
बॅरिस्टर मोहम्मद अली जिनाना मी या एका गोष्टीसाठी कागद पटकन खेचून घेण्यासाठी त्यांचं ऋण मानतो, कारण मगाशी सांगितलेली ही 5-6 संस्थानं भारतापासून विलग होऊन पाकिस्तानामध्ये सामील होण्याला त्यांच्या एका कृतीमुळे कायमची खीळ बसली. मला वाटतं फारशी कोणाला माहीत नसलेली ही गोष्ट या व्हिडिओतून संवाद रूपाने आपल्या पुढे जी मांडली ती आपल्याला आवडली असेल. आपल्याला आवडलेला हा व्हिडिओ जरूर इतरांपर्यंत पाठवा. खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या मनामध्ये ही व्हिडिओ किंवा ही कथा ऐकल्यानंतर जे काही तरंग उठले असतील ते आपल्या प्रतिक्रियांच्या रूपामध्ये जरूर जरूर नोंदवा. आपल्याकडून आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.